जामनेर तालुक्यातील एका 6 वर्षीय बालिकेवर एका नराधमाने अत्याचार करून खून केल्याची धक्कादायक घटना 9 दिवसा अगोदर घडली होती. या घटनेतील नराधम हा फरार झालेला होता. त्याला गुरुवारी दिनांक 20 जून रोजी पोलिसांनी शिताफितीने भुसावळ तालुक्यात तापी नदीच्या जवळ ताब्यात घेत अटक केली. नराधमाला अटक झाल्याची माहिती जामनेर शहरात पसरताच मोठा जमाव एकत्र झाला. जमावाने महामार्ग रोखून चौकात टायर जाळत या घटनेचा निषेध केला. तसेच नराधमाला आमच्या ताब्यात द्या अशी मागणी जमावाने केली. यावेळी पोलिसांनी त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यानंतर संतप्त जमावाने जामनेर पोलीस स्टेशनवर दगडफेक करीत प्रचंड तोडफोड केली. त्यानंतर पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्यासह पोलिसांवर दगडफेक केली. त्यात शिंदे यांच्यासह 10 ते 12 पोलीस जखमी झाले आहेत. तसेच काही नागरिकही जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. घटनेची माहिती वरिष्ठांकडे गेल्यानंतर दंगा नियंत्रण पथकाला जामनेर शहराकडे रवाना करण्यात आले आहे. घटनेमुळे जामनेर तालुक्यासह जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. ग्रामविकास व पंचायत राज पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांच्या जामनेरमध्ये दंगल सदृश्य स्थिती निर्माण झाल्यामुळे पोलिसांनी लाठीचार्ज सुरू केला आहे. तसेच 10 ते 12 राऊंड फायर केल्याची देखील माहिती मिळाली आहे. दरम्यान Police अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, DYSP हे घटनास्थळी दाखल झालेले आहेत. परिस्थिती सध्या नियंत्रणात आलेले असून 7 ते 8 संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे. या घटनेमध्ये पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्यासह पोलीस कर्मचारी हितेश महाजन कुंभार, सुनील राठोड, RS Kumawat, Sanjay Khandare, Pritam Barakle आदी जखमी झाले आहेत. दंगा नियम निर्माण पथकाची वाहने घटनास्थळी दाखल झालेली आहेत. सध्या जामनेर मध्ये तणावपूर्ण शांतता पाहायला मिळत आहे.
सर, काय सांगाल, जामनेरमध्ये मोठ्या प्रमाणावर दगडफेक झाली, जाळपोळ करण्यात आली, नक्की काय कारण होतं, काय घटना आहे, किती आरोपींना अटक केलेली आहे, कर्मचारी किती जखमी आहेत?
काही दिवसापूर्वी जामनेर पोलीस स्टेशनला एक घटना दाखल होती. त्या घटनेतील आरोपी आपल्या पोलिसांनी आज त्याला ताब्यात घेतलेलं होतं. त्या कारणावरून बेकायदेशीर जमाव पोलीस स्टेशनसमोर जमलेला होता. तर त्यांना पोलिसांनी भरपूर समजावले की जे कायदेशीर कारवाई आहे ती होणार आहे, तुम्ही काय.
परिस्थिती आटोक्यामध्ये आहे.